शे चाळीस कलमामध्ये संविधानामध्ये असं स्पष्ट म्हटलं कि म्हणजे तीनशे एक्केचाळीस बेचाळीस हे दलितांसाठी आरक्षण बेचाळीस हे ट्रायबल आदिवासींसाठी आरक्षण आणि त्यांनी म्हटलं होत कि ओपन कॅटेगरी सोडून एक आणखीन एक घटक आहे तो म्हणजे ओबीसी तो ह्या हा इतर मागासवर्गीय हा इतर मागासवर्गीय जो आहे हा घटक फार मोठा आहे आणि त्याला आप सुद्धा आरक्षण देण्याची मदत करण्याची आवश्यकता आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहले आहे त्या संविधानामध्ये चार घटक केले एक ओपन एक दलित एक आदिवासी आणि एक ओबीसी तेव्हापासून लढा सुरू आहे मग कालेलकर कमिशन आलं हे कमिशन ते कमिशन तरी सुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं नाही शेवटी मंडल आयोगाला ते सुद्धा दहा वर्ष दाबून ठेवला आणि त्याच्यानंतर वीपी सिंग साहेबांनी तो स्वीकारला भारत सरकारला आणि त्याच्यानंतर ज्या जे आहे त्या आरक्षणाच्या वाटा आमच्यासाठी सगळ्या तुमच्या भटक्या विमुक्त सगळ्यांसाठी या वाटा सगळ्या मोकळ्या झाल्या तरी सुद्धा आमचं भांडण चालूच शेवटी सुप्रीम कोर्टापर्यंत आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही या समाजाला द्यायला पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण दिलं खरं म्हणजे आम्ही चोपन्न टक्के पण दिलं आम्हाला सत्तावीस टक्के म्हटलं तर ते पण द्या त्याच्यानंतर कित्येक वेळा झाल्या तर सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षण हा मुद्दा जो आहे हा गेल्या काही वर्षामध्ये उभा राहिला आणि आयोगाच्या तर्फे आरक्षण द्यायचं आहे त्याच्यासाठी ओबीसी जे आहे कमिशन निर्माण झालं त्र्याण्णवच्या पुढे त्र्याण्णवच्या अगोदर सरकार करत होत त्र्याण्णवच्या नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता आयोग आयोगाच्या मार्फत यायचं चार आयोगाने ते नाही सांगितलं हायकोर्टाने सांगितलं की नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही तुम्ही सामाजिक दृष्ट्या ज्या आहेत मागासलेले नाहीत कारण राजकीय सत्ता तुमच्या बरोबरच आहेत मुख्यमंत्री तुमच्या आहेत हे सगळे सागर कारखान्या अमुक काय सगळं तुमच्याकडे आहे त्यांच्याकडे काय आहे म्हणून भटक्या मुक्तांपासून ते सगळं त्यांनी सांगितलं त्यांचा हा हक्क आहे बाकीच्या नाही म्हणू शकत नाही तर त्याच्यानंतर सुद्धा गडबड सुरू झाली मराठा समाज आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे मग मोदी साहेबांनी ईडब्ल्यू एस म्हणजे आर्थिक दृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या जे काही मागास आहे त्यांच्यासाठी सामाजिक मागास त्यांना इकडे घेता येत नाही पन्नास टक्क्यात म्हणून ते दिलं त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज हा ऐंशी नव्वद टक्के सरकारने की यांनाच फायदा मिळाला तरी सुद्धा म्हणाले की मराठा आरक्षण पाहिजे मराठा आरक्षण दहा टक्के दिलं काही लोकांनी ईडब्ल्यू एस ते दहा टक्के त्याचही सर्टिफिकेट काही लोकांनी मराठा आरक्षणाचं त्याचही घेतलं हे दोन्ही घेऊन आता म्हणतात की नाही ओबीसी मध्येच मराठा जे कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध नाही त्याच्यासाठी जे आहे हैदराबाद जगट मध्ये काय म्हटलं काय ते शोधा शिंदे समिती न्यायमूर्ती दोन वर्ष काम करते ते गेले तेलंगणामध्ये इकडं तिकडं हैदराबाद दोन सव्वा दोन लाख त्यांनी दिले आता सगळ्या मराठ्यांनाच म्हणाला पाहिजे अरे काय आणि मग त्याच्यानंतर नंतर अशा प्रकारचे जे आहेत तीन चार दिवस काय हैदोस है मुंबई शहरामध्ये घातला आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षी अख्खं बीड जाळलं तर कार्यकर्त्यांनी आणि या वर्षी मुंबईमध्ये येऊन काय केलं नाही त्या प्रेशर तुम्भी खाली हा जी आर निघाला आणि हा जी आर जो आहे हा ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं म्हणणं आहे आम्ही आम ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा लेखी कळवलं आहे हायकोर्टात सुद्धा लोक जात आहेत जाणार आम्ही आमचे कारण आमच्याकडे तीनशे चौ चौऱ्याहत्तर जाती आहेत प्रत्येक जर म्हणतो आम्ही जात ते आता इथं जे आहे दुर्दैवाने जे आहेत आमच्या ज्या आहेत गरीब लोक जे आहेत कार्यकर्ते ते पहिल्यापासून बघतात का की बा आमचं घेऊ नका रे तुमचं तुम्ही काय घ्यायचं ते आमचं घेऊ नका एवढंच आणि त्याच्यावर सुद्धा गादा आली म्हणून तिथला जो आहे आमचा भरत घरा घरात सगळ्या मुलांचे जे आहेत मुके घेतले जवळ घेतलं त्यानं खूप प्रेम केलं त्यांच्यावर बस पुढंच निघाला गावचे नऊ सांगा तीन चार दिवस ते म्हणत की संपला आपलं आता काय पुढं राहिलं नाही आपल्याला आणि त्याच आणि सगळ्यांच्या समोर त्यांनी उडी घेतली लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न पण केला पण वाचला <laughs> आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या जीवात बलिदान झालं आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली आहे माझी विनंती त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळे आले पत्ती मूल तर बाबा कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू नका आम्ही प्र सगळे जगात लढतो आहोत कोर्टात लढतो आहोत मंत्रिमंडळात लढतो आहोत ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात नेते आहेत सगळे एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन वाट काय करायला पाहिजे ते सगळं आम्ही करू आणि माझी खात्री आहे की हे आपल्या ओबीसी समाजाला निश्चितपणे आम्ही न्याय मिळवून देऊ अशी माझी शंभर टक्के खात्री आहे पण तुम्ही धैर्य धीर सोडू नका तुम्ही मजबूती नव्हत हो हे सगळं सांगण्यासाठी मी इथे आलो होतो आणि त्याच्या कुटुंबियांच जे आहे सांगतो तर सरकार तुमचं आहे मुख्यमंत्री तुम तुम तुमचे आहे एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही मुख्यमंत्र्यांना सहज सांगू शकता मग समन्वय नाहीये सांगितले आणि मग असं आहे की मी तुमच्यासाठी सांगतो कृपया राजकारण आणू लागलं सरकारमध्ये सुद्धा जे आहेत ना वेगवेगळ्या घटकांचे लोक असतात ते वेगवेगळ्या घटकांसाठी भांडत असतात आता मी तर जे आहे गेली पस्तीस वर्ष भांडतोय शिवसेना सोडून